मोह असले की चिंता, काही दिसे त्रासाया, धैर्य नच सुटू देता, जा प्रभूला सांगाया. सर्व दुबळ्यास पाहे, चित्तवृत्ती जाणतो, मित्र प्रिय जसा आहे, हात धरी म्हणतो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. देवाचे वचन सांगते की सर्वांनी पाप केले आहे व पापामुळे देवामध्ये आणि मानवामध्ये दुरावा निर्माण झाला आहे. देवामध्ये व मानवामध्ये दुरावा निर्माण होणे म्हणजेच युगानुयुगीच्या नरकाग्नीमध्ये जाणे होय. आणि हाच दुरावा दूर करण्यासाठी जो देव होता व आहे तो प्रभू येशू ख्रिस्त मानव होऊन ह्या जगात आला. पवित्र शास्त्र बायबलमधून इब्री लोकास पत्र अध्याय 9 व वचन 28मध्ये असे लिहिले आहे, त्या अर्थी ख्रिस्त पुष्कळांची पापे स्वतःवर घेण्यासाठी एकदाच अर्पण केला गेला आणि जे त्याची वाट पाहतात त्यांना पापासंबंधात नव्हे तर तारणासाठी तो दुसऱ्यांदा दिसेल. प्रभू येशू ख्रिस्ताने सर्व जगाचे पाप स्वतःवर घेतले व देवाला अर्पण म्हणून स्वतःला दिले. आणि जो कोणी प्रभू येशू ख्रिस्ताच्या अर्पणाची जाणीव ठेवून प्रभू येशू ख्रिस्त माझ्या पापासाठी मरण पावला व देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले असा विश्वास ठेवून त्याला प्रभू म्हणून स्वीकारील, त्या व्यक्तीला प्रभू पापासंबंधात नव्हे तर तारणासाठी तो दुसऱ्यांदा दिसेल. देव करो प्रभू येशू ख्रिस्ताचे देवाला केलेले एकदाच अर्पणाचे रहस्य तुम्हाला समजो.
कोण मित्र येशुवाणी, सारे ओझे वाहाया, सर्व दुःखे तो ऐकूनी, साह्य करी सोसाया. त्याकडे कधी न जाता आम्ही अवमानितो, शांती खरी हरवूनी शोक किती करीतो.